आपला महाराष्ट्र एकदम सुंदर हा महाराष्ट्र एकदम स्वातंत्र्य शिवाजी महाराजांचा प्रमुख परंतु महाराष्ट्राला काही काळापूर्वी काही लोकांनी सत्तेसाठी आणि आपल्या स्वतःच्या उपयोगासाठी काळ महाराष्ट्र काळ झाला तो काळ आज मी जातीवादाचा हा जातीवाद आपण दुसऱ्या सवाने आपण काम करूया स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही लोकांनी आपण जात वाटून घेतल्या अशी जातो स्वतःची जात वाटून घेतल्या हे जाती ह्या जाती तर महाराष्ट्राने मोठा मोठं स्फोट होणार आहे काळात इलेक्शनाचा मोठं स्फोर होणार परंतु आपण काय करू सर्वांनी ही जात भेटवण्याचं आपण काम करूया सर्व आपण महाराष्ट्रातून वावरता मुंबईतून वावरतात आपण कुठल्याही जातीचं नाही आपण कुठल्याही पंथाचं नाही तुम्हाला जात जर करायचं असेल तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा मुंबईच्या बाहेर आल्यानंतर तुम्ही माणूस समोर येतो जर तुम्ही माणूस समोर गेल्यानंतर तुम्हाला नक्की माणूस ती नक्की भेटाल तुम्हाला म्हणून मग जात पण घरी ठेवा मला वाईट तुम्हाला जर तु वाईट वाटत असेल मी माफी मारतो परंतु आम्हाला समाजामध्ये काम करायचा रोड ड्राईव्ह न्याय मिळवून द्यायचा परंतु जे भविष्यात काळात म्हणजे आता खूप मोठं राजकारण चालू आहे कारण स्वतःच्या स्वार्थासाठी लोक अशी बेमान झाले पक्ष अख्येश आमदार मी तुम्हाला सांगतो कुठलाही दोघ अठेक्षा आमदार कुठलाही पवित्र नाही स्वतःनी प्रत्येक जात वाटून आहे तो मराठा आणि कुणबी मुसलमान अशी वाटून आहे परंतु समाजात वावरताना आपण एच चालतो की शासन जातीचा माणूस घ्या आपल्या पक्षाची विचार करा आपल्या पक्षामध्ये काय करणार आपण सांगावं प्रश्न पडतो काय आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय परंतु खरंच आम्हाला पण स्वातंत्र्य मिळाले भागीराज कृष्णाकडून खूप महत्वाचं आहे तर आम्हाला स्वातंत्र्य मिळालं असतं तर शेतकऱ्यांनी आत्महत्या मत असते का शेतकऱ्यांना आंदोलन करायला लागलं असतं माझ्या विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी आंदोलन करायला लागलं असत माझ्या कामगारांनी कोर्टाच्या धुक्यासाठी परिवार जगण्यासाठी उतर आंदोलन करावं लागलं असतं ते स्वातंत्र्य मिळालं जर मिळालं असतं तर आम्हाला करावं लागलं असतं पण माझंही म्हणणं आहे अजून आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही असं मला वाटतं व्हायचं जर तर आम्हाला स्वातंत्र्य मिळालं असतं तर ह्या गोष्टी आम्हाला आंदोलन करण्याच्या गरजेचं पण हाटी म्हणजे आम्हाला दाराला आपल्याला खराब मिळालं असतं तेवढं जर आपण तरुणाचं एवढं भविष्य खराब आहे हा महाराष्ट्रामध्ये आता तरुणाला नोकऱ्या देतात एकीच दहा ते बारा लाख तरुण मुला बेरोजगार झाला त्या मुलांना आपण नोकऱ्या देण्याचा प्रयत्न करू त्याच्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झाली राजकारणी लोक आहेत स्वतःचे राजकारणी लोक आहेत की जे दोघाध्यक्ष आमदाराचं नाव घेत नाही अजून घेत नाही मला बाबासाहेब आंबेडकर साहेबांना हक्की दिला मी ते काय आताकडे बोलू शकतो म्हणजे आता कारण असल्यामुळे त्यांच्यावर बोलणं उचित नाही तर मग दोषा अध्यक्ष करायला आम्हाला करतो दोष अध्यक्ष आमदारांना एकच प्रश्न विचारायचा तुम्ही स्वतःच्या स्वतःसाठी तुम्ही लोकांचा उपयोग करून घेता गोर गरिबांचा उपयोग करून घेता त्या तुमचे इलेक्शन आल्यानंतर तुम्ही बोलणार की मुलांना आश्रम देता किंवा मी निवडून आल्यानंतर मी तुला रोजगार देतो तुम्हाला उद्या त्यांना मदत करतो तुम्ही त्याला बोलणं त्याचा पात्र तुम्ही फिरायला होता त्याला तुमच्या नाव झेंडा आला होता आणि त्याला निवडून तेव्हा तुम्ही विचारून पडेल त्या तरुण मनाची व्यवस्था तुम्ही काय त्याच्या आसपास काय त्या घरी मध्ये बघा आता काही मुलांच्या घरामध्ये चार ते पाच फॅमिली असतात सत्तर वर्षाचा माता आहे त्या माते आता बसून खाण्याची सवय बसून खाण्याची गरज आहे आपल्या तरुण नोकरी नाही तरुण कुठे तिसरीकडे जाऊ नये त्याला कुठे निवडून चुकीचे घेऊन निघून सत्तर वर्षाचा माता आहे समजून सर्व नोकरी करतो शिवडी गावची त्याला बघा किती आहे आठ ते नऊ हजार हे हे राजकीय लोकही बघत आहेत का ज्या मुला ज्या ज्या बापाला बसून खायची खायची दिवस येतो त्यावेळी का का सरकार तर मला नोकरी देत नाही तो तुझा बाप असा विचार करतो जर मी संसार नाही सांभाळला तर माझा पोर्ग हा तुम्हाला करेल कारण माझा उद्या करून त्या पोरगाला मदत करतो एम समोर जाऊन तू म्हातार बघा किती म्हातारे दिली पाहिजे सत्तर वर्षात म्हातार पोरगा संसार वाचवण्यासाठी आठ ते नऊ हजार नोकरी करतो सगळं साधून करतो अरे आमदारांना समजायला पाहिजे तर ह्या ठिकाणी तुमचा बाप असता तर तुम्हाला काय वाटलं असतं आणि आम्हाला पण वाटतं माझ्या बाप सुखान बसून झाला पाहिजे माझ्या बाबानं मला सोळा वर्ष अकरा वर्ष तर थोड्यासारखे पाहिजे माझ्या बाबांना स्वतःला काय नाही घेतलं परंतु आम्हाला सगळे दिलं आता आमच्या तरुणाची जिम्मेदारी माझ्या बाबाचं जे भविष्य आहे ते सुरक्षित असावं माझ्या बाबानं माझे बसून हायवं असावं प्रत्येक मला वाटतं पण राजनीती एवढे निर्देश झाले की माझ्या बाबून शेताच्या बांधावर बसून ठेवतो आणि काम करतो हे कुठल्या आमदाराच्या आमदाराचे बाप हे सोन्याच्या ता सोन्याच्या आम्ही त्या ताटामध्ये काढतात आम्ही काय माझ्या बाबाला घालू शकत नाही का आम्हाला वाटतं ना माझा भाव सुखा झाला पाहिजे आला पाहिजे पण मला वाटतं मग सगळ्या राजकीय लोकांना सांग तुम्हाला सगळ्यांना सांगतो बरोबर आपण सगळ्यांनी आपण पहिला मुला काम बनलेलं आहोत कुठलंही काम धंदेशिवाय काही राजकीय महिने तुम्ही काम करू नका पहिला तुमचा परिवार बघा परिवार अत्यंत महत्वाचा आहे त्याला तुमचा जेव्हा अख्खा परिवार आहे तुमचे वडील सही तुमच्या जीवा आहे जर तुम्ही राजकारणासाठी नोटीस सोडून जर तुम्ही इकडे गेला तर तुमच्या परिवारचं आईचं दुर्लक्ष करता त्याला आपला परिवार सुद्धा सेवा करतात तुम्ही लोकांना सेवा करता तर महाराष्ट्रामध्ये आता अजून आता आम्ही मी सोडतील आम्ही स्वराज्य पक्षांना असताना अजूनही तू माझं हा तू परिस्थिती आम्ही केलं एवढी बेकार परिस्थिती आहे ना आम्ही जाऊन करीत नवी मुंबईमध्ये गुजराती आहे त्यांनी हात माहिती की स्वतःचे घर स्वतःच्या स्वतःचे घरी त्यांना हात माहिती की त्या घरीमध्ये आपण गेलो होतो काय परिस्थिती आहे आम्हाला पण माहिती आणि आवडत नाही मी बंद व्हावी महाराष्ट्र हो। बंद आहे तर मला आपण भविष्य वाचवावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो परंतु आपण अजून प्रयत्न करतो आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न करू लवकर महाराष्ट्र बंद व्हावी आपण सर्वांचे एकत्र आला आपण नक्की महाराष्ट्रात होण्यासाठी बंद करू शकतो ताकद खूप आहे तरुण मुलांची ताकदही खूप होते आपण सगळी तरुण आहे आपण तरुण मला जर एकत्र आहोत नक्की क्रांती करू शकतो असं आम्हाला वाटते परंतु आपण सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र तर आपण पुढं काही करू शकतो परंतु राजकारण आवडत दिल्लीचा खूप आपली विधानमंडळ अत्यंत पवित्र परंतु त्या विधानमंडळमध्ये जिथं लोकांनी प्रश्न मांडतात लोकांना न्याय मिळालं तर हे आव्हाड आणि पडवळकर एवढं निदर्शनाने भांडणं केली सगळं झालं तर त्यांना त्यांना कधीही कारवाई केली नाही परंतु दोघांच्या कारवाई अशी काय केली पडवळकर भाजपचा होता का कोण कारवाई नाही केली काय दोघांचे लिमो नाही केलं काय दोघांची कारवाई नाही केली तेव्हा फडोसाहेब एकच प्रश्न विचारतो की आता सर्वसामान्य जनतेने त्या ठिकाणी केला होता तुमच्या काय संकट असतं अरे आमदारही दे त्यांना काय लोकांना तुम्ही निलेम नाही काय नाही काउंटर आमदार नाही करू कारण बडोखड तुमचा माणूस आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही बोलणार हो त्याच्यानंतर कोका दे अरे कोकाटावर लाज वाटली पाहिजे तू रमी बेचेस म्हणतो रमी खेळत होतो बेचेस बेचेस म्हणजे रमी खेळताना माझ्या शेतकऱ्या किती आता माझ्या घेण्यात असत त्या कोकाडा असं माझ्याला असेल का म्हणून तुला राहून कोकाडाला कोणी लाच नसेल का अरे आपण कुठे बसतो आपण काय करतोय अरे तुला लोकांनी कशा निवडून दिले आणि आपण काय बोलतो वर्तवतो हा शेतकऱ्यांना अपशब्द बोलत असत कोकाड्याचा आम्ही सरे पक्ष मी जाहीर निषेध लोकांना काढून काढलंय पण त्याला मंत्रिपद देता कामा नव्हतं त्याला म्हणजे माझ्या माहितीनुसार मला माहीत नाही कोकाड्याला दोन वर्षी सजा झाली आहे माहिती हे कोकाडे सजा झाले परंतु कोकाडे सजा वाचवण्यासाठी त्याला मंत्रिपद देण्यात आलं कारण त्याला मंत्रिपद काढल्यानंतर त्याला जेल नक्की झाले म्हणजे कोकणाला झेलपासून वाचवण्यासाठी ह्या लोकांनी प्रयत्न केला असं मला वाटतंय सर्वांनी मग राजकारण बोलात बोलायचं कारण आम्हाला बाबासाहेब आंबेडकर अधिकार दिले राजकीय भाज्या पातळी जाऊन कुठे टीका करू नका अजून आम्हाला एक प्रश्न विचारायचा भीम शिम शिवसेने शिवसेनेसाठी पंचवीस वर्ष शिवसेना आहे पंचवीस वर्ष का त्या मुलांनी असं म्हणतात मारे माणूस आला पाहिजे आला पाहिजे मग त्या पंचवीस वर्षामध्ये शिवसेना असून त्याच बाळासाहेब ठाकरे असून कुणी पण असेल का म्हणाली मुलांना त्या भेटीमध्ये सरकारी नोकरी का नाही दिली तुम्हाला एवढं म्हणायचा फोडका आहे ना तर तुम्ही का त्या दे नोकरी देऊ शकत नाही नोकरी दिली पाहिजे त्या काळामध्ये माझ्या मग बाहेर केला नसता कारण त्याला मध्ये सगळ्या नोकरी आली असती त्याला रोजगार चांगली मिळाला असता पैसा लागतो तो बाहेर मुंबईच्या बाहेर गेला नसता फक्त मागे मराठी माणसाच्या नावावर धंदा चालू केला म्हणाले आणि हे सर्व आपल्याला समजलं पाहिजे साडेतीनशे वर्ष माझ्या राजाला बदनाम केलं सभाजी राजाने बदनाम केलं तुम्ही केलं आमच्या काळामध्ये कोणी तर सांगितलं सभाजी राजा असा होता तसा होता आपण त्या घोडल्यावर काल कुठल्याला आपण विश्वास ठेवला आला राजा कसा होता आणि काय तुम्हाला राष्ट्रीय डोळ्या समजायची नसता तुम्ही बघता तुम्ही त्याचा विश्वास जबाब नाही अरे बघा विश्वास जबाब करतांना तुम्ही निवडणिता असाल तर तुमच्या आयुष्याचे काही होणार तुमच्या गोलाबाचे काही होणार नाही तुमच्या भविष्य अंदाज आहे म्हणून मग येणाऱ्या विधानसभेमध्ये पक्षाचे प्रत्येक अठेक्ष अंधारे प्रयत्न आपण सर्वांनी करू जर तुमची सर्वांची ताकद जर आम्हाला मिळेल आपण नक्की लोक म्हणून सर्वांनी ताकद आहे परंतु जे काम करत असताना आपल्या घरात कोणतीही जे सेवा